तुमची डिलिव्हरी जवळ आली आहे का? आणि डिलिव्हरीला जाताना आईच्या हॉस्पिटल बॅगमध्ये नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी भरणं अत्यावश्यक आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या homebody queen YouTube फॅमिलीमध्ये आणि आजच्या विषयाला वेळ न घालवता सुरुवात करूया. हॉस्पिटलच्या डिलिव्हरी बॅगमध्ये भरायच्या सामानाची यादी बघण्यापूर्वी ही बॅग नक्की कधी भरावी आणि इतक्या अगोदर का भरायला घ्यावी हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर डिलिव्हरीसाठी बॅग किमान 2 महिने अगोदर भरायला घ्यायला हवी, कारण जरी आपण ऑनलाईन शॉपिंग केली तरी ते सगळं सामान येईपर्यंत आणि त्याची गुणवत्ता तपासून रिटर्न केलेलं ऑर्डर्स पुन्हा मिळेपर्यंत बराच वेळ जातो. त्यामुळे ही जुळवाजुळव करण्यात वेळ हा लागतोच आणि बॅग भरायची राहून जाते. त्याचप्रमाणे डिलिव्हरी 9व्या महिन्यातच होईल याची शाश्वती देता येत नाही. ती काहींच्या बाबतीत 8व्या महिन्यात होते तर काहींच्या बाबतीत 9व्या महिन्यात तर काहींच्या बाबतीत 7व्या महिन्यातही होते. अशा वेळेला अचानक आपल्याला गोंधळ उडू नये म्हणून ही बॅग 2 महिने अगोदर, 9व्या महिन्याच्या 2 महिने अगोदर भरायला घेणं खूप गरजेचं आहे. चला तर मग आता बघूया डिलिव्हरी बॅगमधील आईसाठी हॉस्पिटलमध्ये लागणारी सगळ्यात पहिली वस्तू कोणती आहे. तर यादीतील पहिली गोष्ट आहे नंबर 1, डॉक्टरकडची pregnancy रिपोर्ट फाईल. तर या मेडिकल pregnancy रिपोर्ट फाईलमध्ये आत्तापर्यंतचे सगळे सोनोग्राफी रिपोर्ट्स आणि ब्लड टेस्ट रिपोर्ट्स आणि डॉक्टरचे सगळे प्रिस्क्रिप्शन्सचे कागद क्रमवारप्रमाणे लावायचे आहेत. त्यासोबतच एक एक्स्ट्रा टिप म्हणजे एका फुलस्केपवर स्वतःचे नाव, वय, रक्तगट, pregnancy मधील एखादी असलेली कॉम्प्लिकेशन्स किंवा एखादी कंडिशन, तसेच एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेट आणि आपल्या महत्त्वाच्या जवळच्या व्यक्तींचे कॉन्टॅक्ट नंबर्स, सोबतच जर आपण या pregnancy च्या काळामध्ये डॉक्टर्स चेंज केले असतील तर त्या जुन्या डॉक्टर्सचे सुद्धा मोबाईल नंबर आणि नाव नमूद करून हा कागद त्या फाईलच्या वरच्या बाजूला लावायचा आहे. याचा फायदा असा होतो की त्या घाई गडबडीच्या वेळेला डॉक्टर्सना ती फाईल ओपन केल्या केल्या तुमच्याबद्दलची जास्तीत जास्त इत्थंभूत माहिती त्या डॉक्टर्सना एका नजरेमध्ये एका पेजवर दिसते आणि ते बाकीचे रिपोर्ट्स रीड करताना त्यांना ते सोपं जातं आणि निर्णय घ्यायलासुद्धा सोयीस्कर पडतं. नंबर 2, इम्पॉर्टंट इन्शुरन्सचे पेपर्स आणि मेडिक्लेम संबंधीचे सगळे कागदपत्र एकत्रित करून त्याची दुसरी फाईल सेपरेट बनवून ठेवायची आहे. Number 3, ID proofs, bank passbook, chequebooks, payment cards आणि थोडीफार कॅश अशी एक तिसरी फाईल किंवा तुम्ही पाऊचही बनवू शकता आणि ह्या सगळ्या ओळखपत्रांचे आणि कागदपत्रांचे ओरिजिनल्स आणि झेरॉक्सही ठेवायचे आहे. नंबर 4, एखादी जुनी किंवा रोजच्या वापरातील मॅक्सी किंवा गाऊन ठेवायचा आहे.
कारण की बऱ्याच हॉस्पिटल्समधून आपल्याला डिलिव्हरीसाठी मॅक्सीज किंवा गाऊन हे प्रोव्हाइड केले जात नाहीत. त्यावेळेला आपल्याकडची मॅक्सी किंवा गाऊन हा वापरायला सांगितला जातो आणि डिलिव्हरीमध्ये ही मॅक्सी पूर्णपणे खराब होते, ती पुन्हा वापरता येत नाही, म्हणून ती जुनी किंवा रोजच्या वापरातील असावी. नंबर 5, 5 ते 6 मॅटर्निटी डिस्पोजेबल पिरियड पॅन्टीज. तर डिलिव्हरीनंतरचे पहिले 2 दिवस तरी या पिरियड पॅन्टीज वापरणं सगळ्यात जास्त सोपं आणि सोयीस्कर ठरतं. नंबर 6, 4 ते 5 कॉटनच्या रेग्युलर पॅन्टीज असाव्यात आणि त्या शक्यतो जुन्या असाव्यात, कारण त्या देखील या काळामध्ये खराब होतात. नंबर 7, मॅटर्निटी पिरियड पॅड्स डिलिव्हरीनंतर वापरायला 10 ते 12 आपल्याजवळ ठेवावेत. नंबर 8, 3 ते 4 फीडिंग ड्रेसेस, गाऊन्स किंवा मॅक्सीज या आपल्या आवडीनुसार ठेवायच्या आहेत. आणि हो, हे फीडिंग ड्रेसेस किंवा गाऊन्स हे उभ्या चेनचे असावेत आणि आडव्या चेनचे अजिबात असू नयेत, किंवा तुम्ही सरळ साध्या समोरून बटन असणाऱ्या मॅक्सीज वापरल्या तरीही उत्तम. नंबर 9, 2 ते 3 फीडिंग ब्रा. डिलिव्हरी झाल्यानंतर आईच्या स्तनांमध्ये भारीपणा येतो आणि त्यांना सपोर्टची गरज असते, सोबतच बाळाला फीड करण्यासाठी याचा उपयोग होतो. नंबर 10, सिपर ग्लास किंवा सिपर बॉटल्स किंवा वॉटर बॉटल. डिलिव्हरीमध्ये तहान लागते, डिहायड्रेट होते बॉडी, त्यासाठी आपल्याला वॉटर बॉटल्सची गरज असते. नंबर 11, 3 ते 4 स्वच्छ धुतलेले कॉटनचे मोठे रुमाल. नंबर 12, 2 कॉटनचे स्कार्फ किंवा ओढण्या स्वतःजवळ ठेवायच्या आहेत, जे की कान बांधण्यासाठी आणि अंगावर ओढून घेण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. नंबर 13, एक शॉल आणि एक चादर. डिलिव्हरी झाल्यानंतर जर आपल्याला जास्तच थंडी वाजली तर स्वतःसाठी नाहीतर आपल्यासोबत थांबणाऱ्या व्यक्तीसाठी ती उपयोगात येते. नंबर 14, हेल्दी स्नॅक्स. डिलिव्हरीच्या प्रोसेसमध्ये भूक लागल्यावर खाण्यासाठी ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्याची चिक्की ही बॅगेत ठेवायची आहे. नंबर 15, विंटर वेअर्स. 2 ते 3 जोड सॉक्स, कानात घालण्यासाठी कापूस आणि एक स्वेटर. नंबर 16, लिप बाम, फणी, केसांचे रबर आणि केसांचे क्लिप हे ठेवायचे आहेत. नंबर 17, हँड सॅनिटायझर आणि 2 ते 3 फेस मास्क. नंबर 18, टॉयलेटरीज आणि पर्सनल स्किन केअरचे आयटम, म्हणजेच साबण, body lotion, body oil, toothbrush, toothpaste, shampoo आणि हेअर रिमूव्हर, रेझर. नंबर 19, 2 स्वच्छ धुतलेले कॉटनचे टॉवेल्स हे बॅगमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे अल्टरनेट वापरता येतील.
नंबर 20, एक नॉन स्लिपरी स्लीपर्सचा जोड हा ठेवायचा आहे, म्हणजे बाथरूमला आणि वॉशरूमला जाण्यासाठी आणि फिरण्यासाठी तिथल्या तिथे वापरता येईल. नंबर 21, आजच्या काळातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच मोबाईल आणि मोबाईलचा चार्जर, इयरफोन्स या ठेवायच्या आहेत. सोबतच स्वतःच्या मनोरंजनासाठी एखादं पुस्तक किंवा डायरी आणि पेन. नंबर 22, डिलिव्हरी झाल्यानंतर डिस्चार्ज मिळाल्यावर घरी परत येताना घालण्यासाठीचा एक सुंदर असा आणि कम्फर्टेबल असा ड्रेस आपण आपल्या बॅगमध्ये घालून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या आणि आपल्या बाळासोबतचे स्वागताच्या वेळेचे काही फोटोज आणि क्षण जर टिपले गेले तर त्यात आपण छान आणि फ्रेश दिसू. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्यापैकी काही जणांची का होईना या व्हिडिओमार्फत मी जर मदत करू शकले असेल तर मला त्याचा फार आनंद आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, छान छान कमेंट्सही करा, कारण तुमचे कमेंट्स वाचायला मला भरपूर आवडतं. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.